ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
अरे घरात कोणी आहे का? अरे मला कोणीतरी चहा देईल का? सकाळपासून बसले तरी चहा देत नाहीत. अरे घरात कोणी आहे का? मला चहा द्या रे सेवक.
झाला हा घ्या चहा.
अरे गधड्या, तुझे कान फुटले, तुला ऐकू येत नाहीये?
कान फुटले फुटले बोलाचा काम नाही हा, आधीच सांगून ठेवतो. तिथं काय मी टाइमपास करत नव्हतो, कामच करत होतो. आणि तुम्हाला काय जरा बी धीर नाही काय? हा, मी पण माणूस आहे काय, मशीन नाही आहे? आणि इथं सगळ्यांना खुश ठेवायचा काय ठेका घेतलेला नाही आहे.
झालं तुझं बोलून? चहा पिऊ मी आता?
ज्याला मी चहा दिलाय, तुम्हाला प्यायचा तर प्या, नाही तर फेकून द्या.
तुझं नक्कीच खुशी भांडण झालं दिसतंय.
ज्याला तुम्हाला कसं माहिती?
उगाच पांढरे नाही केलेत.
हा ताबी बरोबर आहे, पण चुकी तिचीच आहे हो, माझी नाही आहे.
कसं काय?
अहो आता मला सांगा, ते जोशी आहेत ना जोशी, त्यांनी त्यांच्या आईशीला वृद्धाश्रमात टाकली.
हा हा,
तर मी म्हणलं बरं झाला, आता म्हातारी बाई आहे, मग सगळ्या म्हाताऱ्या लोकांकडेच जाईल. तर ती म्हणली नाही, हे चुकीचं आहे, त्याच्यावरून रुसली ना. आता मला सांगा, मी काय चुकीचा बोललो का? हा
अरे तू खरं सांगतोय की मस्करी?
झाला म्हणजे तुम्हाला माहिती नाही काय?
नाही.
मग ऐका, अहो ते जोशी आहेत ना जोशी, त्यांनी त्यांच्या आईला घराच्या बाहेर काढली.
हा हा हा,
हा, आणि त्यांना सरळ वृद्धाश्रमात नेत होते.
वृद्धाश्रमात?
हा, तर ती बाई ना यायला तयार नाही, म्हणली नका नका नका, मला नेऊ नका वृद्धाश्रमात, मी इथंच कुठेतरी कोपऱ्यात पडून राहीन, पण नेऊ नका. लय रडत होती हो, लय रडत होती, मला लय दया आली. पण काय करणार, त्या लोकांनी काय केला, तिला धरली, टॅक्सीमध्ये कोंबली आणि डायरेक्ट वृद्धाश्रमामध्ये टाकली.
हा हा, अरे पण त्यांची मुलं चांगली होती ना?
त्याला काय हो चांगली नाही काय वाईट, आज कोण कोणाचं नाही हो. जाऊन द्या, मला लय काम आहेत.
अरे देवा, आजकालच्या जगात या म्हाताऱ्या माणसांचं काही खरं नाही. पण बरं, माझी पोरं फार गुणी आहेत हो. <laughs> अरे गधड्या, खाली दिसत नाही? माझा चहा सांडला असता तर.
ए आजी, तू इकडे मध्ये कशाला बसलेस? म्हाताऱ्या माणसाने एका कोपऱ्यात बसायचं नाही, पण आपल्याला लुडबुड करायची सवय आहे ना. आता बघतेस काय? अगं जा आतमध्ये जाऊन बस, नाही तर बाहेर जा. उगाच सकाळी सकाळी माझा मूड खराब करू नकोस.
अरे
Family.com.
माझ्या मेलीचे डोळेच फुटलेत, या सुईत साधा धागा होता येत नाहीये. ए संजू बेटा, जरा एक काम कर ना, या सुईत जरा धागा होऊन देतेस का?
हे आजो प्लीज, तुला जमत नाही तर कशाला नसते उठाठेवी करतेस? हा, आईला सांग, आई करेल ते का. मला कॉलेजला जायचं, उशीर होतोय.
कॉलेजला जायला उशीर होतोय म्हणून इतकी काय रागवतेस?
आई, आई मी गेले ग, बाय.
अगं जाऊ दे, प्रयत्न करूया. हे सॅम बेटा, जरा इथे जरा माझं थोडस काम कर ना, हे होऊन देतोस का?
आजी, मला अजिबात वेळ नाहीये, मला बरीच कामं पडली आहेत. तुझ्यासारख्या एका जागी बसून काय ऑर्डर नाही सोडायची, कळलं ना? मला परत रिहर्सलला जायचं कॉलेजला.
म्हणजे कॉलेजला नाही जाणार आहेस?
तुला काय करायचंय? मी माझी काळजी घेऊ शकतो, तू नको घेऊस, कळलं? हा.
काय मुलं कोणी?
समिधा, समिधा, माझा शर्ट, माझा शर्ट झाला का? मला उशीर होतोय.
हो, ओरडताय कशाला? हा घ्या डबा.
डबा नाही, शर्ट कुठे आहे माझा?
अगो बाई, अजून शिवलाच नाही. यांचा डबा तयार करत होते म्हणून एक काम सांगितलं तर तेही नाही झालं.
अग
नव्हता शिवायचं तर सांगायचं ना मला. द्या इकडे, हे घ्या.
मी
काय हे आहे? एक काम तुला धड जमत नाही. हिने किती म्हणून कामं करायची एकटीनं?
मग
अरे हा धागा जरा.
हा धागा पकडून तुम्हाला आता आणखीन काही सांगू नकोस. या घरामध्ये इथून पुढे तुला कुणी काही काम सांगणार नाही.
बरोबर.
साहेब माझा आज बहुतेक सत्कार करणार पुन्हा.
अरे सदा, अगं मी या सुई धागा.
बापरे.
अगं समिधा,
जरा घरातलं वातावरण थंडीमध्ये बी गरम झालेलं दिसतोय.
सेवक, अरे हे बघ नाही हो.
नाही, लय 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 काम आहे मला, डोळ्याचा प्रॉब्लेम आहे.
अरे काय म्हाताऱ्यांचं जीवन आहे.
देवा पांडुरंगा, थकले रे बाबा.
आजीनू, कुठे गेला होता हो?
हा, काय नाही रे, जरा पाय मोकळे करायला गेले होते.
होय काय? अहो तुम्ही पाय मोकले करायला गेले होता हो, पण इथं तुम्हाला घरातून मोकळ्या करायचा प्रयत्न चालू आहे.
म्हणजे
म्हणजे तुम्हासनी वृद्धाश्रमात टाकायचा प्लॅनिंग चालू आहे इकडं.
काय?
हा,
अरे पण मी त्यांना काय त्रास दिलाय? मी माझ्या पोराला सांगते.
त्यात तुम्ही सांगाच हो, पण एक लक्षात ठेवा, घरातले सगळे मिळून तुमच्याबद्दल काहीतरी साहेबांना सांगणार आहेत.
अरे देवा, अरे मी काय केलंय रे त्यांचं? तूच वाचव रे बाबा या आश्रम संकटातून या म्हातारीला.
Family.com.
तू बोल, तू बोल ना. बाबा बाबा बाबा, आम्ही सगळ्यांनी मिळून एक विचार केलाय.
काय विचार केलाय? नाही म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून विचार केलाय म्हणजे तो सगळ्यांच्या भल्याचाच असेल नाही का?
हो हो,
हा पॉप्स चांगला आहे, पण तुम्हाला सांगणार कसा?
हां
तोंडानी
बाबा प्लीज.
माझ्या आईसंबंधी विचार केला ना,
हो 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 हो
हो हो हो
म्हणजे तो विचार आईच्या आणि आपल्या सर्वांच्या भल्याचाच असेल नाही का?
हो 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 हो.
हो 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 हो
बोला,
हा बाबा, ते आपले जोशी काका आहेत ना, हां, त्यांनी त्यांच्या आईला वृद्धाश्रमात टाकलंय.
हां हां
म्हणजे म्हणे त्या वृद्धाश्रमामध्ये खूप चांगल्या सुखसोयी आहेत, तिकडे वृद्धांची फार चांगल्या परीने काळजी घेतात.
हो हो.
हां
नाही म्हणजे बाबा, म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की म्हणजे म्हणजे बाबा आपण आजीला सुद्धा वृद्धाश्रमात जर ठेवलं ना तर
हां,
बोलावतं कसं तुम्हाला असं? असा विचार तुम्ही कसा करू शकता? अरे काही झालं तरी माझी आई आहे ती, तिने मला लहानाचं मोठं केलेलं आहे.
हो
आज जेव्हा तिला सगळ्यात जास्त आपली कुटुंबाची गरज असताना तुम्ही तिला वृद्धाश्रमात टाकण्याची भाषा कशी करू शकता? मला माझी लाज वाटते, मला तुमची लाज वाटते.
बाबा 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 प्लीज ऐकून घ्या, आम्हाला तुमचं मन दुखवायचं नव्हतं, आम्ही फक्त आजीच्या.
आजीच्या भल्यासाठी करतो ना बाबा सगळं.
हो ना बाबा, ऐकून घ्या ना प्लीज.
गप्पा बसा. असा काही विचार कसा करू शकता तुम्ही? अरे कसं, मला लाज वाटते, मला माझी लाज वाटते, मला माझ्या कुटुंबियांची लाज वाटते.
बाबा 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 प्लीज ऐकून घ्या, आम्हाला तुमचं मन दुखवायचं नव्हतं, आम्ही फक्त.
आजीसाठी हो, आजीची काळजी वाटते म्हणून बोलतोय.
बस गप्पा, जीभ धडत कशी नाही तुम्हा दोघांची?
गेली
गेली?
आई, गेली.
कुठे
कुठे गेली?
आपलं हे सगळं संभाषण माझी आई चोरून ऐकत होती दरवाजा आडून, म्हणून मला नाटक करावं लागलं.
ना?
बाबा, तुम्ही आता हे केलं ते सगळं नाटक होतं?
हो.
बाबा, you are great, you are marvellous. बाबा, तुम्ही माझ्या नाटकात एखादा छोटासा रोल का नाही करतो?
दाद्या, आधी घरातलं नाटक संपूया, मग तुझ्या एखाद्या नाटकाचा विचार करूया, कळलं ना?
हा बाबा, पण
हो पण बाबा, आजो ॲग्री होईल का?
हा,
हा
यात ॲग्री होण्याचा प्रश्न येतो कुठे? शेवटी आपण सगळेजण बहुमतात आहोत, तिला बहुमताचा आदर करावाच लागेल.
हां, येस.
एकदम बरोबर. हा
आणि आपण तिला वृद्धाश्रमात पाठवतो, तिथे समवयस्क वृद्ध असतील तिच्यासोबत,
हो
बरोबर.
तिचा जीव तिथं चांगला रमेल,
हां,
मग
24 तास वैद्यकीय सेवा उपलब्ध असेल, तिला अगदी घराची आठवण सुद्धा येणार नाही.
हा
येस. मग मी काय म्हणते, आपण ना एक दोन दिवसात चांगलंसं असं स्वस्त वृद्धाश्रम शोधूया आणि त्या वृद्धाश्रमात आजीला नेऊन टाकूया.
हा संजना, भाषा, काय झालं कसंही झालं तरी माझी आई आहे ती.
म्हणजे आपण तिथे नेऊन ठेवूया, आजीला
हा
हा,
नेऊन ठेवूया असं.
हा,
आज पहिल्यांदा बाबा आपल्या म्हणण्याला ॲग्री झालेले आहेत, कळलं?
येस. हो
क्या करे, रिश्ते से हम तुम्हारे बाबा लगते हैं. आणि हो, तुम्हाला वृद्धाश्रम शोधायची काही गरज नाही, ते काम मी ऑलरेडी करून ठेवलेलं आहे.
हा बाबा तुम्ही ग्रेट आहात.
बाबा, तुम्ही ग्रेट आहात.
सामान तयार आहे ना सगळं?
हो
हो हा
ए आई, तिची जपमाळ पण द्या तिच्या बरोबर, नाही तिकडे गेल्यावर तिला तोच एक टाइमपास आहे.
हो हो हो.
हो,
अगं हो, पण टॅक्सी आणायला कोण गेलाय? आणि तो सेवक कुठे दिसत नाहीये तो.
तो बसला असेल वरती सकू बरोबर कुकू करत.
हं?
त्याला आधी हाका मारून खाली बोलाव, ताबडतोब टॅक्सी घेऊन ये म्हणाव.
हो.
हो हो, त्यापेक्षा सॅम तूच जा ना टॅक्सी आणायला. त्याला सांगितलं ना तर सगळ्या सोसायटीतल्या लोकांना सांगून मोकळा होईल तो.
हो
हे पण आई, आपण आत्ता आजीला घेऊन बाहेर पडलो आणि कोणी काही विचारलं तर काय सांगायचं?
हं.
हा
अरे हा
मी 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 सांगतो, पण मी सांगतो ते सगळ्यांनी सांगायचं.
हां
बर.
हा हा, सांगायचं की हवा पालट्यासाठी आई थंड हवेच्या ठिकाणी गेली आहे.
हां हां,
हा, हे मस्त आहे, हे मस्त.
हा, हे
ही आयडिया सॉलिड.
पण ती कुठे आहे?
चांगलंय, हे छान आहे.
ती आई कुठे आहे?
बसले असतील आतमध्ये आराम करत.
आहे नाही, आता आत नाही आराम करायचा, आता तिथे आराम करायचा, डायरेक्ट तिथे.
मग हो हो
हो हो
हा, तिला घेऊन ये, आईला
बरोबर.
हो, मी आणते
घेऊन ये, घेऊन ये.
संजना जा घेऊन ये.
आणते मी आणते.
बाबा
हो हो
लवकर, उशीर होतोय.
बाबा, मी
हो
हा लवकर,
टॅक्सी घेऊन येतो.
हो, तू टॅक्सी
ताबडतोब.
आजो
घेऊन ये, चल.
हा
आजो, चल
कुठे चल?
चल ग, बाबांचं काम आहे तुझ्याकडे, चल.
काय काम आहे?
अगं बस बस बस, सांगतो तुला, सांगतो.
काय रे सदा? हा,
हा हा, हे बघ आई, तेच सांगतो.
कशाला बोलवलंयस? हा, हा.
आई, आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतलाय.
कस?
कोणता?
म्हणजे ऐकून जरा तुम्हाला वाईट वाटेल, पण नाईलाज आहे.
आम्ही सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतलाय. आम्ही सगळेजण तुला वृद्धाश्रमात ठेवणार आहोत.
हो.
वृद्धाश्रमात?
हो.
हो.
मी नाही येणार.
अगं नाही येणार काय? आधी चल टॅक्सीत बस बघू.
नाही नाही नाही, मी नाही येणार.
पण असं बोलून कसं चालेल? तुम्हाला जावंच लागेल वृद्धाश्रमात.
नाही नाही नाही.
अगं असं लहान मुलासारखं काय करतेस?
मग काय?
अरे सदा, मी नाही जाणार वृद्धाश्रमात.
अगं आता वृद्धपणे वृद्धाश्रमातच जायचं.
नाही नाही, मी नाही येणार.
अहो बाबा, उशीर होतोय, चला.
अगं बरोबरीला सगळे वृद्धाश्रम, फार मजेदार वातावरण असतं.
नाही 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 बाबा, मी नाही जाणार.
हो बरोबर आहे.
अगं चल तू, चल चल.
नाही नाही.
अगं आई नाही काय, जेवायला येतेस ना?
जेवायला वृद्धाश्रमात?
अगं वृद्धाश्रमात काय, हे काय बोलतेस?
हा, मी स्वप्न बघत होते. सदा, तू मला वृद्धाश्रमात नाही ना रे पाठवणार?
अगं भलतंच काहीतरी काय बोलतेस तू? मी असं कधीतरी वागेन का तुझ्याशी? आई, अगं तू जन्म दिलास ना मला, लहानाचं मोठं केलंस ना तू, मी तुझ्याशी असं वागेन का? आ, एक वेळ मी उपाशी राहीन, तुला काही कमी पडू देणार नाही ग. मी तुझ्याशी असं वागूच शकत नाही.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.